डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या लढाईमध्ये ज्या 17 वर्ष चाललेल्या रक्तरंजित लढ्यामध्ये सर्वांनी जे बलिदान दिलं, असे माननीय ॲडव्होकेट भाई गौतमभाई वाघमारे, पोचरामजी कांबळे, जनार्दनजी मेवाडे, तसेच सर्वच त्यांच्यासोबतचे सर्व बलिदान शूरवीर सैनिक यांना मानाचा त्रिवार वंदन करतो, क्रांतिकारी जय भीम करतो. त्याचबरोबर या लढाईमध्ये ज्यांनी या नामांतराच्या लढ्याचं नेतृत्व केलं, असे लोकनेते आदरणीय दिवंगत माननीय पॅंथर नेते गंगाधरजी गाडे साहेब यांच्या प्रती या ठिकाणी मी त्रिवार नमन करतो आणि क्रांतिकारी जय भीम करतो. आज या ठिकाणी मी आंबेडकरवादी सर्वपक्षीय नामांतरवादी सत्कार समितीचं मी या ठिकाणी विशेषतः अभिनंदन करेन, आभार मानेन की या लढ्यामध्ये, या चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, त्या सर्वांचा या ठिकाणी संविधानाची प्रस्ताविका आणि फुल पुष्प देऊन त्या ठिकाणी सन्मान केला जात आहे. माझ्या मते या सन्मानाचा एवढा मोठा परिणाम आहे की केलेल्या कामाला गती मिळणार आहे. त्या गतीमध्ये त्या माणसाच्या कौतुकाची थाप पडल्यामुळे त्या पुढच्या पिढीला त्याची प्रेरणा मिळणार आहे. आणि असेच कार्य या सर्व आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या मार्फत घडोत अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. आणि या प्रसंगी आज एक महत्वाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. 4-5 दिवसापूर्वी बीडमध्ये भाऊ एक संविधान त्या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा निघाला होता. त्या मोर्चामध्ये या आपल्या समाजाचा जो महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे रिपब्लिकन ऐक्याचा प्रश्न आणि रिपब्लिकन ऐक्य झालं पाहिजे म्हणून मी माझ्या पदाचा, पहिला बीड जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याची मी त्या ठिकाणी हाक दिलेली आहे. महाराष्ट्रातून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. सुरुवात ही होऊन 5-7 दिवस झालेला आहे, परंतु चांगल्या प्रकारे सर्व संघटनेचे नेते मंडळी, मित्र परिवार, चांगली साथ मिळालेली आहे. सर्वांना या चळवळीमध्ये योगदान द्यावं अशी विनंती करतो. मला या ठिकाणी माझा म्हणून माझ्या सर्व सहकार्याचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व समितीचे आभार मानतो आणि एक घोषणा देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.